SM star Marathi.
उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळला जिल्हा शल्य चिकित्सक DR vikram Singh kadam यांनी भेट देऊन घेतला रुग्णालयाच्या कामकाजाचा धावता आढावा. उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ रुग्णालयाची नोंदणी ही सुसूत्र व ऑनलाईन नोंदणी होत आहे याची स्वतः खातरजमा केली. ऑनलाईन नोंदणीमध्ये काय अडचणी आहेत आणि कोणते विभाग करता येतात, कोणते करता येत नाहीत याची माहिती घेतली. इंजेक्शन विभागामध्ये जाऊन रुग्णांची विचारपूस केली. तुम्हाला सेवा योग्य मिळते का, काय अडचण येते का ही विचारपूस केली. फार्मसी विभागामध्ये जाऊन ई औषधी सॉफ्टवेअर भरले जाते का याची खातरजमा केली. मुदतबाह्य औषधे शिल्लक आहेत का हे चेक केले. सर्व औषध व्यवस्थित प्रमाणात पुरेशा प्रमाणात आहेत का याचीही चौकशी केली. प्रयोगशाळेमध्ये जाऊन किती लोकांच्या प्रयोगशाळा चाचण्या होतात, किती वेळात रिपोर्ट येतात, रिपोर्ट रुग्णांना वेळेत मिळतात का याची खात्री करण्यात आली. TB आजाराच्या निदान चाचण्या पुरेशा प्रमाणात होतात का, निदान लवकर होते का हे पाहणी केली. ICTC विभाग, अपघात विभागमध्ये जाऊन प्रत्यक्ष रुग्णांना विचारपूस करून सेवा गुणवत्तापूर्ण व्यवस्थित मिळतात का याची प्रत्यक्ष पाहणी व चौकशी केली. वार्डमध्ये जाताना रक्त साठवणूक केंद्र अन्न औषध प्रशासनाकडे पाठवला गेला आहे का, प्रस्ताव मंजूर करून ब्लड स्टोरेज युनिट लवकरात लवकर कार्यान्वित करण्याच्या सूचना दिल्या. एक्सरे विभागामध्ये जाऊन रुग्णांना रिपोर्ट कधी मिळतो, अचूक मिळतो का आढावा घेतला. वार्डमध्ये दाखल असलेल्या रुग्णांना काय त्रास आहे का, दुखणे झाले का, जेवण व्यवस्थित मिळते का, डॉक्टर येतात का, स्टाफ व्यवस्थित वागणूक देतो का विचारपूस केली. स्वतः आहाराची चव घेऊन आहाराची गुणवत्ता योग्य आहे का हे तपासून पाहिले. पोषण पुनर्वसन केंद्रास भेट देऊन या विभागामध्ये कामकाज कसे चालते व अहवाल सादरीकरण अचूक करण्याच्या सूचना दिल्या. हिमोफिलिया सेंटरला भेट देऊन फॅक्टर उपलब्ध आहेत का याची खातरजमा केली. डायलिसिस विभागाला भेट देऊन काय अडचणी आहेत हे जाणून घेऊन डायलिसिस विभागाचे कामकाज उत्कृष्ट चांगले चालले आहे याबाबत समाधान व्यक्त केले. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर कार्यान्वित करण्यासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधून खाजगी डॉक्टरांना रुग्णालयाच्या पॅनलवरती नेमून जास्तीत जास्त ऑपरेशन सुविधा, सर्जरीच्या सुविधा लोकांना उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या. दिव्यांग प्रमाणपत्र विभागास भेट देऊन किती दिव्यांग दाखले वितरित करण्यात आले, किती प्रलंबित राहिले याचा आढावा घेतला.
आयुष विभागातील डॉक्टरांना आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी उपचार जुनाट दुर्धर आजारांना देण्यासाठी सूचना दिल्या. आपल्याकडे पंचकर्म करण्याकरता जागा उपलब्ध करून घेऊन पंचकर्म सुरू करण्यासाठी पावले उचलण्याच्या सूचना देखील दिल्या. डेंटल विभागात भेट देऊन डेंटल विभागाचे कामकाज कसे चालले आहे याचा आढावा घेतला. सध्या इमारत आवारामध्ये नवीन कोणती बांधकाम पूर्ण झाले आहेत, योग्य झाले आहे का याची सुद्धा पाहणी केली. यावेळी डॉक्टर अजय भोसेकर यांनी इमारत जुनी झाली आहे, याची दुरुस्तीचे काम गरजेचे आहे हे सांगितले. रुग्णालय आवारामध्ये शवविच्छेदन कक्षाच्या बाजूला मयताचे नातेवाईक यांना बसण्यासाठी निवारा शेड बांधण्याकरता प्रस्ताव तात्काळ सादर करावा ही सूचना करण्यात आली. यावेळी बुद्ध पौर्णिमेला लावलेल्या वृक्षारोपणाची पाहणी करून झाडांना पाणी सोडले आहे हे पाहून समाधान व्यक्त केले. सर्व पाहणी झाल्यानंतर स्वच्छता, रुग्णांना माहितीदर्शक फलक सादरीकरण व प्रसिद्धी, महात्मा फुले जन आरोग्यमध्ये जास्तीत जास्त केसेस करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आपल्या रुग्णालयाचे काम चांगले आहे, परंतु जेवढे चांगले काम तेवढी जबाबदारी जास्त. रुग्णांना बोलताना योग्य आदरपूर्वक सन्मानाने बोलावे ह्या महत्त्वाच्या सूचना दिल्या. पुणे महसूल विभागामध्ये तसेच पुणे महसूल विभागामध्ये कार्यालयीन सुधारणा मोहिमेमध्ये रुग्णालयाचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल त्यांनी सर्व staff, nursing staff, कार्यालयीन staff, X-ray technician, lab technician, pharmacy officers, dialysis technician व staff, ICTC staff, ART staff, dentist व स्टाफ, अपघात विभागातील डॉक्टर्स, कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी, वर्ग 4 कर्मचारी, TB कर्मचारी व शेवटी वैद्यकीय अधीक्षकांचे अभिनंदन केले. एवढ्या यशावरच न थांबता कायाकल्प मोहिमेमध्ये राज्यामध्ये पहिला क्रमांक आणण्यासाठी आजपासूनच कामाला लागण्याच्या सूचना देण्यात आल्या.
रिपोर्ट कोविड राज्यात पहिलं विदर्भात जास्त असतात, पण आता आपलं आपलं नागपूर बघून घ्या. काय वाटतंय का स्ट्रेन असा? मला थोडंसं पाहिजे ना. नाही, नको.
कृष्ण एकच घे पाईपच.
थोडं कमी कर, कमी कर, कमी. हां, बस, हां.
एक थेंब टाकते.
पेशंट विजिटचा
काय लागलं सांगायचं.
पेशंट.
तुम्ही पेशंट नाही का? चांगला आहे हा?
नाही
ऑलरेडी आपल्याकडे व्यापार संघटनेनं अर्ज दिला की एक्सरे तुमची लाईट गेली असं एकत्रित करता येईल.
आता मेडिसिन आता आहे आहेत का भरपूर?
हो, आहेत.
हा? आहेत ना? मेडिसिनच्या गोष्टीमध्ये भरायचे.
ते आयुर्वेदिक सारखं लसूण वादी किंवा CNR.
हां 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 हां. वाटून द्या बरं का.
नाही नाही, वाट नाही.
सर, मला पण थोडं नॉलेज आहे ना, मी पण देतोय बऱ्याच गोष्टी.
सर, त्याच्याबरोबर हे कलरला काढल्यामुळे ते सर मध्ये
ठीक आहे, ठीक आहे, असू द्या.
हा, ते कलरच्या वेळेस इकडे.
नाही नाही, हेच कलर देऊन दिले सर.
हा, त्यांनी कलर करून दिले. बरं झालं.
महत्वाची नाव दिलं.
सर, तुम्ही खरेदी म्हणजे
ह्याच्यात नाव आहे ना?
खूप वाढलं.
होय ना?
ते रॅक सारखं ना, कॉम्पॅक्ट रॅक.
नाही ते बघू जाऊ DPC मधून.
मनुष्य का सबसे अच्छा साथी उसका स्वास्थ्य है.
तुम्ही लेता का तिथं? पोलीस मागणी करूया का ते?
ते बेड असतो ना.
आहे काय कधी? जागा कधी करता येईल? तिकडं मागं हॉल हॉल जायला आपल्याला.
युनिट सिरॅमिक्स आपण डिलिव्हर केलेलं
सर, हे ह्याचं एक थोडंसं प्रॉब्लेम आहे.
ते वॉटर हे जुनी चेअर आहे ना, हे नवीन नाही आहे सध्याची. तर खूप वर्ष बंद होती, तर वॉटर ब्लॉकेज झालेलं आहे पाईपमध्ये. तर कंप्लेंट लॉन्च केलेली आहे आपण.
केलंय ना? एओव्ही नाही केलं?
एओव्हीच आहे.
आहे ना?
हे जे आहे ते आपण नेमायचं आहोत, तर ते लवकरात लवकर नेमून आम्ही 3-4 दिवसात तुम्हाला रिपोर्ट करतो.
माझं दाढ कालपासून इतकी दुखते.
एक्सरे सुरू झाला.
काल ॲमॉक्सिन सुरू केलं.
Okay okay.
उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे आम्ही दोन गोष्टीसाठी आज एकत्र आलो. एक, मी अचानक भेटी या संस्थेला केली आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा होता की आपल्याकडं आपण NRC, जे लहान मुलं कुपोषित आहेत त्यांच्यासाठी उपचाराची व्यवस्था, असा एक स्वतंत्र विभाग आपण आज कवठेमहांकाळमध्ये आपल्या उपजिल्हा रुग्णालयात सुरू करतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण आपल्या या ठिकाणी एक अत्यंत चांगलं आणि वेल इक्विप्ड, ज्याला आपण मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणतो, ते मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आपण कवठेमहांकाळला जे मंजूर होतं त्याचं आपण आज उद्घाटन आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार श्रीयुत रोहितदादा सुमन आर आर पाटील यांच्या हस्ते आपण या आज केलं. आणि या निमित्तानं मी या सगळ्या हॉस्पिटलची आज पाहणी केली. माझ्या काही अपेक्षा या ठिकाणी मी बोलून दाखवले की या ठिकाणी ऑपरेशनची संख्या वाढली पाहिजे, डिलिव्हरीची संख्या वाढली पाहिजे, सिजर झाले पाहिजेत, उपचाराला असणाऱ्या रुग्णांची संख्या वाढली पाहिजे. त्या अनुषंगाने सगळ्या विभागाची आज पाहणी केली आणि फार समाधानकारक या हॉस्पिटलची प्रगती आहे की आपण सगळे विभाग जर बघितले की मग त्यामध्ये एक्सरेचं युनिट असू दे, ॲडमिशनचं असू दे, सगळ्यात महत्त्वाचं इथं रुग्णाला जाणारा आहार, तो आहार एकदम चांगल्या प्रतीचा आणि चांगला होता आणि रुग्णांच्या प्रतिक्रिया त्या बाबतीत चांगल्या होत्या. आम्ही या ठिकाणी या औषधीचं आम्ही बघितलं, त्या ठिकाणी सगळी औषधं आहेत. या ठिकाणी आम्ही नवीन एक ई सुश्रुत म्हणून एक शासनाचा उपक्रम आहे, आपण पेपरलेस OPD आता आपण सुरू करतो आहे आणि आपलं ते मॉड्यूल या ठिकाणी सुरू झालं आहे. यावेळी पेपर नसणार आहे. या ठिकाणी त्याचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन होईल, त्याची एंट्री होईल, त्याचे उपचार सगळे ऑनलाईन होतील, त्याप्रमाणे त्यांना औषधं दिले जातील. औषधाची पाहणी केली, कमतरता आहे का, कुठं काही अडचणी आहेत का, पण बघितल्यानंतर असं लक्षात आलं की सगळे विभाग व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं सुरू आहेत, स्वच्छता चांगली आहे, या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांचं संस्थेप्रती असलेलं प्रेम आणि कामाची उत्सुकताही चांगली आहे. त्यामुळे माझ्या अशा अपेक्षा आहेत की ही आपली जी संस्था आहे ही राज्यामधली एक चांगली संस्था म्हणून नावारूपाला यावी आणि त्या ठिकाणी कायाकल्पसारखे ज्या बक्षीस योजना असतात, काही शासनाचे उपक्रम आहेत, यामध्ये उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळचा राज्यामध्ये प्रथम क्रमांक यावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत अशा मी सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना केल्यात आणि त्या अनुषंगाने आज पाहणी केली. या ठिकाणी ज्या काही अडचणी असतील मग त्या DPCच्या माध्यमातून, स्टेट फंडातून, म्हणजे औषधाची उपलब्धता असेल, इन्स्ट्रुमेंटची उपलब्धता असेल, त्याचबरोबर काही नवीन बांधकामाची आवश्यकता असते, अशा आम्ही काही इथं सांगितलेत की तुम्ही तयार करा एस्टिमेट, DPCच्या माध्यमातून जे काही मंजूर करता येईल ते आपण इथं करू आणि एक चांगली संस्था करण्यासाठी आम्ही या संस्थेला मदत करू. यांना अधीक्षक डॉक्टर भोसेकरांचं चांगलं काम या ठिकाणी दिसून येते आणि त्यांचा स्टाफ या ठिकाणी चांगलं काम करतो आहे. तर यांना सगळ्यांना प्रोत्साहन देणे आणि संस्था बळकट करणे हे एक दोन उद्दिष्ट मी यापुढं पूर्ण करेन असं मी आपल्याला आवाहन करतो किंवा आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद. सोनोग्राफी मशीन उपलब्ध आहे, पण आपल्या सोनोग्राफीच्या बाबतीत आपण दर बुधवारी जे आपले JSKचा जो फंड असतो त्याच्यातून दर बुधवारी आपल्याला एक रेडिओलॉजिस्ट या ठिकाणी येतो आणि गरोदर मातांची तपासणी करतो. मी आता लोकांशी चर्चा केल्यावर असं लक्षात आलं की या ठिकाणी कायमस्वरूपी एक सोनोग्राफी करणारी व्यक्ती असावी आणि ती असेल तर मग पुढं जे पेशंटला आपल्याला रेफर करावं लागतं त्याचं प्रमाण कमी होईल किंवा इथले तर ट्रीटमेंट व्हायला मदत होईल. पण थोडंसं आम्हाला त्यामध्ये अडचण आहे. आपलं रुग्णालय 50 बेडचं असल्यानं आपण शासनाकडे मागणी केली होती की एक सेपरेट रेडिओलॉजिस्ट आपल्याला मिळावा किंवा आपण त्याला IPHSमधून नेमणूक देऊन त्या ठिकाणी आपल्याला त्याला पैसे देता येतील. पण आपण शासन स्तरावर ही मागणी केलेली आहे. आमची अशी मागणी राहील की किंवा आम्ही शासनाकडे मागतोय की आम्हाला IPHSमधून एक रेडिओलॉजिस्ट मिळावा, कारण परमनंट रेडिओलॉजिस्टचं पद या ठिकाणी उपलब्ध नाही आणि लोक पण रेडिओलॉजिस्ट या ठिकाणी नोकरीमध्ये यायला तयार नसतात. पण आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर IPHSमध्ये आपल्या लोकांची सोय व्हावी यासाठी मी रेडिओलॉजिस्ट यावा यासाठी प्रयत्न करतोय. जर तो रेडिओलॉजिस्ट आपल्याला मिळाला आणि शासनाकडून IPHSमधून ते पद मंजूर झालं तर निश्चितपणानं रुग्णांना त्याचा फायदा होईल आणि त्यांना आपल्याला पुढं जे पाठवावं लागतं ते आपल्या लोकांना इथंच सोय होईल असं आम्ही 100% आम्ही त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करू.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.